नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मारकरवाडी प्रकरण काय आहे? कारण की काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि शरद पवार देखील मारकरवाडीला भेट देणार आहेत. मित्रांनो, ॲक्च्युली मारकरवाडी हे माळशिरस तालुक्यातील एक गाव असून त्या गावातील लोक EVM मशीनवरती शंका उत्पन्न करत आहेत आणि EVM मशीनला पर्याय किंवा डमी मतदान ते घेत आहेत आणि त्यासाठी बॅलेट पेपरचा वापर करून त्यासाठी ते निवडणूक घेत आहेत. मित्रांनो, या निवडणुकीसाठी सरकारने किंवा निवडणूक आयोगाने त्यांना परवानगी दिली नाही किंवा परवानगी त्यांची नाकारलेली आहे. याच धर्तीवर राष्ट्रामध्ये आंदोलन छेडलं आहे. मित्रांनो, शरद पवार आणि राहुल गांधी मारकरवाडीला भेट देऊन तेथील ग्रामस्थांशी चर्चा करणार आहेत व तेथून EVM March देखील ते काढणार आहेत. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला थोड्या जागा कमी पडल्या व मारकरवाडी गावातील लोकांचं असं म्हणणं आहे की आमचा EVM मशीनवर विश्वास नाही, आम्ही त्याला पर्यायी म्हणून बॅलेट पेपरवर डमी निवडणूक घेणार आहोत आणि EVM मशीनला चॅलेंज करणार आहोत, असं त्या लोकांचं मत आहे. मित्रांनो, हे मारकरवाडी प्रकरण मारकरवाडीपासून चालू होऊन पूर्ण महाराष्ट्रात व पूर्ण भारतामध्ये पसरतं की काय अशी सध्या चर्चा चालू आहे. धन्यवाद.